नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या फ्रेश कमाल एका व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आतापर्यंत तुम्ही चॅनल तर ओपन केलं, कारण यूट्यूबवरती जेव्हा आपण अकाउंट ओपन करतो तेव्हा प्रत्येकाचं चॅनल ऑटोमॅटिकली चालू होतं. तर आपल्याकडे आता अकाउंट तर आहे, यूट्यूबचं चॅनल तर आहे, पण त्याच्यावरती पोस्ट काय करायचं याच्यावरती आपण डिटेलमध्ये गप्पा करू, गोष्टी करू. आणि मी पण एकदम अशा पद्धतीने सांगेल की तुम्हाला सगळं कळेल आणि तुमच्याच भाषेत सांगण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे मराठी तर बोलतोय, पण एक आपली लँग्वेज असते ती की ज्याच्यामध्ये आपल्याला समोरचं काय बोलतं ते कळतं. आता तुम्ही आतापर्यंत खूप सारे चॅनलवरती बघितलं असेल की ते लोकं खूप प्रोफेशनली बोलतात आणि ते आपल्याला डोक्याच्या वरून जातं. जे बिगिनर असते त्यांना ते लवकर कळत नाही. आपण मी एक सिम्पल पद्धतीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ चालू करण्या अगोदर मला काही गोष्टीबद्दल म्हणजे सांगायचं तुम्हाला की ह्या चॅनलवरती आता ज्या जो व्हिडिओ बघत आहे तुम्ही, ह्या चॅनलवरती मी अगोदर ब्लॉग वगैरे पोस्ट करत होतो, त्याच्यावरती रिस्पॉन्स काही चांगला भेटला नाही जसा मला पाहिजे होता. आणि मग मला एक दो एक व्हिडिओ टाकला की चॅनल मॉनिटाईज झालं, त्याच्यावरती चांगला रिस्पॉन्स भेटला आणि त्याच्यावरती खूप लोकांनी कमेंट केला की आम्हाला पण हेल्प कर ग्रो करण्यासाठी. आणि मला नॉलेज तर खूप वर्षाचं आहे, मला सात आठ वर्षाचं नॉलेज यूट्यूबवरती, खूप वर्षापासून काम करतो. माझे दोन यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाले, काही चॅनल डिलीट झाले, असे खूप सारे चॅनल ओपन केले मी आणि डिलीट पण झाले. म्हणजे एक्सपिरियन्स आहे मला. आणि तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला इथं पूर्ण डिटेलमध्ये मी माहिती सांगेल की तुम्हाला क्रिएटर व्हायचं असेल तर कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायला लागेल. पहिली गोष्ट, आता तुम्ही चॅनल तर ओपन केलं, प्रत्येकाचं चॅनल ओपन होतं ऑलरेडी. जेव्हा आपण यूट्यूब ओपन करतो, चॅनल ओपन केला, त्याच्यावरती पोस्ट काय करायचं, आता आपण पॉईंट वाईज गप्पा करू. गप्पा म्हणजे आता मी काही सांगत नाही तुम्हाला, फक्त तुम्ही ऐका एक मित्र म्हणून की मी काय केलं होतं आणि मी कशा पद्धतीनं चॅनल वगैरे बनवलं आणि किंवा कसं ग्रो झालं किंवा कसं मॉनिटाईज झालं. सो चॅनल ओपन केलं. आता सगळ्यात मोठा प्रश्न असतो प्रत्येकाला, पहिला प्रश्न असतो की चॅनल आपण ओपन केलं त्याच्यावरती पोस्ट काय करायचं. आता याच्या अगोदर पोस्ट करण्या अगोदर आपलं काही समाजाची भीती असेल, इन्सिक्युरिटी असेल, खूप साऱ्या लोकांना एक इन्सिक्युरिटी असते की लोकं काय बोलल, ते काय बोलन, आपले काका काय बोलन, आपले मामा काय बोलन, आपले घरचे काय बोलन. खूप लोकांना एक भीती असते की लोकांची किंवा ते काय बोलन घरचे वगैरे बाहेरचे वगैरे. तर पहिली ती भीती तुम्हाला घालवून लागेल. कशी घालवायची? रोज तुम्ही मिररसमोर प्रॅक्टिस करा. आता हा मिरर आहे, याच्यासमोर तुम्ही प्रॅक्टिस करा बोलण्याची. जसं तुम्ही बोलसाल स्वतःला पाहून तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स एक बिल्ड होईल आणि तुम्हाला स्वतःला ऐकण्याची सवय लागेल, स्वतःला पाहण्याची सवय लागेल. पहिली गोष्ट. <clears throat> तर नेहमी आपल्याला काय होतं की आपण जेव्हा पण रेकॉर्ड करतो आवाज वगैरे, व्हिडिओ असेल किंवा ऑडिओ रेकॉर्ड असेल किंवा आपलं जे कॉल रेकॉर्डिंग आहे, आप जेव्हा आपण कॉल रेकॉर्डिंग ऐकतो स्वतःची, आपल्याला ते आवडत नाही. तर पहिली गोष्ट, जेव्हा आपण व्हिडिओ क्रिएशनमध्ये उतरतो, यूट्यूबर बनण्याचं स्वप्न असेल तुमचं, तर पहिली गोष्ट अशी असते की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचा आवाज आवडून घ्या स्वतःला. जेव्हा तुम्हाला स्वतःला आवडेल तो लोकांना आवडेल. लोकांना काही घेणं घेणं देणं नसतं तुमचा आवाज कसा आहे काय आहे, म्हणजे एवढं काही फोकस कोणी करत नाही. नॅचरल वाटतं, दुसऱ्याचा आवाज कोणी बोलला आपल्याला, आपण नॅचरली बिहेव करतो, पण तोच आवाज आपण ऐकला थोडाफार वियर्ड लागतो.
वियर्ड वाटतो. सो जेव्हा तुम्ही स्वतःचा आवाज स्वतः आवडून घ्याल तेव्हा तुम्ही बाकीचे काम सोपे जाईल, इझी जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे चॅनल तर ओपन केलं, आता त्याच्यावरती पोस्ट काय करायचं आहे. आता तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे, आता माझी व्लॉगिंगमध्ये आवड आहे, मला फिरण्या फिरण्यामध्ये पण थोडंफार इंटरेस्ट आहे, किंवा मला आता जे तुम्हाला सांगतो मी इन्फोटेक वगैरे किंवा अशी माहिती देण्यासाठी म्हणजे याच्या ह्या क्षेत्रामध्ये पण आवड आहे, तर तुम्हाला एक निश जी असेल तुमची, म्हणजे जे ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, ज्याच्यावरती तुम्ही तासन तास गप्पा मारू शकता. हा तुम्हाला एवढं कॅमेऱ्यासमोर बोलता येणार नाही, पण त्या टॉपिकवरती तुम्ही थोडंफार तरी एक्सप्लेन करू शकता दुसऱ्याला. त्या चॅनलवरती ते म्हणजे स्टार्टिंगला चॅनल ओपन केलं ते व्हिडिओ त्या रिलेटेड तुम्हाला टाकणं आहे. आता सपोज आता मला स्टार्टिंगला आवडत होतं, मला एक तुम्हाला एक उदाहरण पण देतो मी की मला स्टार्टिंगला व्लॉगिंग वगैरे तर आवडत होती, पण माझ्याकडे फोन नव्हता. मग मी इनडोअर व्हिडिओ शूट केले आणि ते पण नॉलेजेबल होते, तर त्या पद्धतीनं मी स्टार्ट केलं. मला म्हणजे थांबायचं नव्हतं, फोन नव्हता त्यावेळेस, तरी पण मी स्टार्ट केलं मला, कारण मला काहीतरी करायचं होतं. व्लॉगिंग तर होती, इंट इंटरेस्ट होतं त्याच्यामध्ये, पण माझ्याकडे फोन नव्हता. मी इनडोअरमध्ये शूट केलं आणि स्टार्ट केलं काहीतरी बोलण्याचं. खूप चुकलं माझं, खूप साऱ्या चुका झाल्या, तरी पण मी त्या सुधारल्या, कारण मागच्या व्हिडिओमध्ये ज्या चुका झाल्या आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये चेंजेस करायचा आणि आपण ते करू शकतो. तर तुम्हाला ज्याच्यामध्ये ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे, ज्या निशमध्ये तुमची आवड आहे ते करण्याचा प्रयत्न करा. खूप साऱ्या लोकांना कुकिंग येते, खूप सारे फिमेल असेल तुम्ही किंवा माझ्यासारखे बॅचलर असेल त्यांना पण कुकिंगची आवड असते, कुकिंगचं चॅनल ओपन करू शकता. त्याच्यामध्ये काहीतरी त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट कशी करायची किंवा त्याच्यामध्ये काय युनिक करायचं ज्याच्या ज्यांनी आपल्याला लोकं बघल, ते नंतरचा भाग राहिला. फक्त तुम्हाला स्टार्ट करायचं आहे, काही करा, पोस्ट करत राहा आणि एवढी चिंता करू नका की तुमचं चार व्हिडिओ टाकले, पाच व्हिडिओ टाकले आणि व्हायरल गेले नाही किंवा झिरो व्ह्यू झाले, त्याचं काही चिंता करू नका. फक्त तुमचं काम आहे की व्हिडिओ शूट करायचं, पोस्ट करायचं, व्हिडिओ शूट करायचं, पोस्ट करायचं, डेली रुटीन करून ठेवा आणि एक फिक्स टाईम ठेवा जेव्हा तुम्हाला पोस्ट करायचा. पहिलं एक कुकिंगचं चॅनल तुम्ही करू शकता जर इंटरेस्ट असेल तर. खूप साऱ्या लोकांना सिंगिंगचं इंटरेस्ट असतो, सिंगिंगचं चॅनल पण तुम्ही करू शकता. खूप साऱ्या लोकांना टीचिंगचं असतं. आता मी स्टार्टिंगला केलं होतं की मला इंग्लिश शिकवत होतो मी, त्याचं पण इंग्लिशचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल चॅनलवरती. मला टीचिंगची पण आवड आहे, तर मी टीचिंगचे व्हिडिओ पण टाकले होते. खूप साऱ्या लोकांना ट्रॅव्हलिंगची आवड, तुम्ही ब्लॉग करू शकता. हां, तुम्हाला स्टार्टिंगला प्रोफेशनल लेवल तुम्ही करू शकत नाही हे लक्षात ठेवा. आणि कोणाचं कॉपी करून कोणाचं बघून तुम्ही एडिट करण्याचं, तसं एडिट करायचं आपल्याला, त्याच्याविषयी त्याच्याशिवाय आपला व्हिडिओ व्हायरल होणार नाही असं काही नाही. तुमचे जे बेसिक लेवलचे एडिटिंग स्किल असेल त्यांनीच एडिट करा. फक्त तुमचं मेन मोटिव्ह आहे की व्हिडिओ शूट करायचा, पोस्ट करायचा, व्हिडिओ शूट करायचा, पोस्ट करायचा. सुरुवातीलाच तुमचे व्हायरल वगैरे काहीच होणार नाही. ज्याच्यामध्ये तुमची आवड आहे, खूप जास्त आवड आहे. आणि सपोज आता दुसरी गोष्ट म्हणजे खूप साऱ्या लोकांना काही कॉम्प्लिकेटेड गोष्टी असतात त्याच्यामध्ये आवड असते, फायनान्समध्ये आवड असते किंवा अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याचे तुम्हाला व्हिडिओ शूट करायला खूप जास्त प्रॉब्लेम येईल. काही काही लोकांना असं येईल असं असेल की म्हणजे शॉर्ट फिल्म वगैरे किंवा कॉमेडीचे व्हिडिओ त्याच्यामध्ये थोडं ट्रिकी येते.
तर म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला टीम वगैरे लागेल. तर आणि खूप जास्त आवड आहे तुमची त्याच्यामध्ये, पण तुम्ही ते बजेटमुळे किंवा काही कारणामुळे ते करू शकत नाही, कारण त्याच्यासाठी टीम लागते. तर त्यांच्यासाठी काय करायचं की तुम्ही सुरुवातीला छोटे छोटे व्हिडिओ बनवा एक दोन मिनटाचे, ज्याच्यामध्ये <clears throat> तुम्ही मल्टी कॅरेक्टर करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही सुरुवात केलं तर नंतर ते इझी जाईल. पहिली गोष्ट आपली की आपल्याला कॅमेरा फ्रेंडली बनायचं, कॅमेरासमोर बोलायचं कसं, तुम्ही एकदा शिकले तर बाकी गोष्टी पण तुम्ही शिकून जासाल. तर पहिली गोष्ट तुम्ही जर म्हणजे सांगायचं झालं की पोस्ट काय करायचं, तर तुम्हाला जे आवडतं, स्वतःला जे आवडतं, म्हणजे तुम्हाला लोकं बघू ना बघू काही टेन्शन घेऊ नका, फक्त आ जे तुम्हाला आवडतं ते पोस्ट करत राहा रेग्युलरली आणि त्याच व्हिडिओचे शॉर्ट बनवून तुम्ही शॉर्टसुद्धा अपलोड करू शकता. आणि शॉर्ट अपलोड केल्याने एक फायदा असतो की ते शॉर्ट लवकर व्हायरल होतात आणि व्हायरल झाले की त्याच्या खाली तुम्ही रिलेटेड म्हणून हा लाँग व्हिडिओ टाकू शकता आणि म्हणजे इझी जाईल, तिथून पण तुम्हाला सबस्क्रायबर भेटेल आणि व्ह्यूज वगैरे भेटेल. तर तुम्हाला जर क्लिअर झालं असेल की पोस्ट काय करायचं, तुम्हाला जी गोष्ट आवडते तुम्ही कमेंट करू शकता की तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडतात, मग मी त्याच्यावरती सांगू शकतो की हे म्हणजे यूट्यूबवरती चालेल नाही चालेल. प्रत्येक गोष्ट चालती. जर जर क्रिएटर शंभर असेल तर त्यांना पाहणारे दोन चार हजार आहे, असा रेशो आहे त्याचा क्रिएटरचा आणि व्ह्यूवरचा. म्हणजे तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचा व्हिडिओ पाहणार म्हणजे पाहणार, फक्त तुम्ही डेव्हलपमेंट करत राहा, अपग्रेड करत राहा तुमच्या कॉन्टॅक्ट कॉन्टेंटमध्ये. तर जसं सांगितल्याप्रमाणे जे आवड जे आवडत असेल तुम्ही ते पोस्ट करण्याचा प्रयत्न करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणती गोष्ट आवडते किंवा तुम्ही कोणत्या चॅनल सध्या ओपन केलं किंवा फ्युचरमध्ये करणार आहे, तर आपण त्याच्याविषयी पण डिस्कस करू. कोणतेही प्रॉब्लेम असो तुम्हाला यूट्यूब रिलेटेड, तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारा. मी पुढचा which video याच्यावर करेल की सगळ्यात जास्त ज्याला लाईक केल, ज्याच्या प्रॉब्लेमला सगळ्यात जास्त लाईक केल त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ वगैरे करेल. तर कमेंट चेक करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.